जळगाव जिल्ह्यातील एरंडोल तालुक्यामधील उतरण या ठिकाणी सर्वसामान्य मतदार बंधू भगिनींनी काही काळ मतदानावर काल बहिष्कार टाकला होता. या बहिष्कार टाकण्यामागचे कारण त्यांनी उतरण या गावातील राम इंदिरानगर या भागातील लोकांना स्वच्छता व दूषित पाणी मिळत असल्याचे कारण सांगितले आहे. त्यामध्ये त्यामध्ये त्यांनी आरोग्य धोक्यात असल्याचे सांगितले. सांडपाणी व गटारीचा प्रश्न फार गंभीर आहे, याकडे कोणीही लक्ष देत नसल्याने या ठिकाणी जनतेने मतदानावर बहिष्कार टाकला होता. Aapala Maharashtra न्यूजसाठी बाळासाहेब पाटील, जळगाव.
इंदिरानगरमध्ये काहीच विकास झालेला नाही.
हे गाव कुठलं आहे?
एरंडोल तालुका.
बरं, तुमची काय समस्या निर्माण झालेली आहे आतापर्यंत?
आमच्या जो इंदिरानगर आहे
बाईंना संडासी नाही आहे,
बरं,
इथं बाईंला संडाशी नाही, पाण्याच्या टाक्या नाही, गटरींच्या आल्या काढता नाही, गटरी बरोबर नाही.
पाण्या टाक्या नाही आहे
आमच्या म्हणजे काहीच विकास झालेला नाही इकडं.
पाच
तुम्ही
आणि जुन्या घरकुलाचे बी दुरुस्तीकरांचे काहीच नाही आहे.
वर्षापासून
तुमचं काय नाव भाऊ?
खंडवंकार सोनवणे.
बरं, काय समस्या निर्माण झालेली आहे?
आमची समस्या मतदानावर बहिष्कार असं टाकला जाणार आहे का आमच्या इथं पाच पंचवार्षिकपासून काहीच विकास झालेला नाही, ना गटरांचा, ना अं, बायांची स- सोय संडासांची, ना पाण्याची टाकी नाही इथं टायमावर, गटरा काढत नाही.
बरं बरं. बरं.
त्याच्यामुळे आम्ही ब- मतदानावर बहिष्कार टाकलेला आहे.
बरं.
आणि कोणी भेटायला येत नाही.
जुन्या घरकुलांच्या जुन्या म्हातारे लोक पडलेल्या घरात राहत आहे.
जर ग- पंचायत पंचायतमध्ये बी गेले तर ते बी काही अ, ध्यानात घेत नाही, लक्षात ना.
हो, लक्षात देत नाही तुमच्याकडे कसले प्रकार आहे
ते ग- मच्छर मच्छर बी अ, भरपूर पडलेले आहे, पण ते पावडर पण मारत नाही, डिशेल पण पाण्यात टाकत नाही.
बरं, असं आहे का?
माझी तरी तब्येत त्याच्यानं बी जास्त अ, खराब आहे.
तुम तुमच्याकडे दूषित पाणी येतं आहे इथे इंदिरानगरला?
दूषित पाणी येतंय,
बरं बरं बरं. ताई, तुमचं नाव काय? हां, बोल ना.
माया रघुनाथ बिल.
बरं, तुमची काय समस्या आहे?
हेच आहे ना दादा, असं आमच्याकडे काही सोय नाही आहे बायांची, काही आहे नाही आहे, पाणी घाण वगैरे काही भरपूर राहत आहे. उघडा मग संडासले बसतस, बाईसले सोय नाही आहे, काही नाही आहे. आपण दादा
बरं बरं. तुमच्याकडे अजून परत अ, साफसफाई स्वच्छताचा काही?
साफसफाई पण काहीच नाही आहे, कोणी येतच नाही, ध्यानच नाही.
कोणीच येतच नाही.
निवडा पुरता बाई ताई अक्का बाई करतस, पण ध्यान देतच नाही.
कुत्रा बी मरून पडलं तर ते तिथं तिथलं तिथं सडून जात.
तुम्ही अ, जे आपले विद्यमान आमदार होते चिमणरावजी पाटील यांच्याकडे काही तक्रार वगैरे केली कधी?
काहीच नाही.
काही
तुम्ही कधी मागणी केली की
कोणी ध्यान देत
गेले
त्यांच्याकडे काही?
नाही,
होते गेले होते पण कोणीच घेत नाही ध्यानामध्ये.
कोणीच ध्यानात घेत नाही, कोणीच अं, लक्षात घेत नाही आमच्याकडे.
लक्षात देत नाही बाय.
लयच लयच
ते बी
परस परस्परच तिकडे
पंचवार्षिक मागण्या केल्या आम्ही,
लयच पंचवार्षिक मागण्या केल्या, लय बोललंय त्यांना.
चालले जाता.
गलीना लाईट कधी लुंगताना जातात, कसले ध्यान देतच नाही.
म्हणजे गलीचे लाईट सुद्धा तुमच्याकडे बसवल्या, ग्रामपंचायत लक्ष देत नाही.
नाही नाही, काही नाही, कोणीच नाही ध्यान देत. घाण बी अशी गडर मा बी ती घाण कोणी काढायला बी येत नाही.
कारण की हमना इकडे कोण चालणार कोणी नाहीये जास्त.
मग संडासला सांगायला पाहिजे नाही.
चिमणराव आबाले बी गच्ची सा सांग गणकच लोक जायले, पण तो येस बी नाही, देखत बी नाही. जय मतदानावर उभा राहतस तर वज येतस तर वज मतदान करीत नाही काही.
आमच्याकडे भेटायला सुद्धा येतच नाही, देखायला सुद्धा येतच नाही आमच्याकडे.
बरं, तुम्ही आज रोजी काय निश्चय केलेला आहे?
आमले समजी सोय पाहिजे आणि जो
आम्हाला सर्व्हिस
तेव्हा मतदानाला जेव्हा आम्ही बहिष्कार टाकलेला आहे, असं पद्धत आमची
मेन आहे सर्व पाहिजे.
तुमच्या मागण्या पूर्ण व्हायला पाहिजे बा, असं म्हणणं आहे का?
मागण्या पूर्ण व्हायला पाहिजे
आमच्या मागण्या पूर्ण होतील तेव्हा जा, जाणार
ताबडतोब
ताबडतोब,
आम्ही, नाही तर असे जे म-
तवाच मतदान करायला जाऊ देणार आम्ही.
लेखी स्वरूपात त्यांनी लिहून द्यायला पाहिजे बा.
नाही तर मतदान करणार नाही यार.
हो.
हा, आमची समस्या सुटायला पाहिजे.
आणि आपल्या प्रत्येक गलीमध्ये अंडरग्राऊंड गटर झाले पाहिजे.
का बरं, अगोदर तर के- ग्रामपंचायतीने केले होते अंडरग्राऊंड गटारी?
कुठे केले इथे?
कुठे केलं नाही ना.
काही नाही, ते दोन दोन इंची पाईप येते, दोन दोन इंची मध्ये दोन पाणी पास होत का?
महिना महिना नाल्या काढायला येतात नाही.
गलींमध्ये पाणी सुद्धा पास होत नाही बारे.
नाही का?
आता सहा महिन्यापासून गटर काढ काढलेलं नाही
गलींमध्ये डाबा अशा डाबा तुंबेल राहता.
काय करायला पाहिजे?
सहा महिन्यापासून गटारी काढल्या नाही, तुमच्याकडे आलेले नाहीत.
नाही.
नाही.
मी पण दोन तीन वेळा गेलो तर म- माझे याच्यातले गटर सुद्धा ते पैसे आणि आपण जर कमिटी भरली नाही
घर कमिटी मागता ते आमच्याकडे, घर कमिटी
बर
तर लोकन्यायमध्ये केस टाकतात ते.
भरा, पाणीपट्टी भरा, ते मागता
समजा भरतात.
बरं,
ते, तेव्हा तुमचे काम करू असं बोलता ते.
हो का?
पाणी कोणाच्या घरात भांडे नाही आहे, हाय कधी बनवली तर बाया धुणं पाणी बी धुती ना आधी.
हा
पाण्याना बी त्रास लाईटच त्रास गणकच त्रास आहे, पण आता ते येतच नाही.
मग इथला दूर जायला जमत नाही मुंगले तिले.
जर काही काम राहिलं तेच तिथला पुरता येतच.
बरं
झोपडाना घर बी राहतं, घुशी जातीन, शेमड्या पोरं राहते, तेच ना वर हात फिरातीन, नंतर देखावत नाही डायरेक्ट.
बरं, तुमच्या जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तुम्ही असं बहि- बहिष्कार टाकलेला आहे का मतदानावरती?
हा, बहिष्कार टाकलाय आम्ही.
हा.
ओके, ठीक.